प्रार्थना हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी.
हॅलो.
हॅलो.
हा चव्हाण साहेब, हिवऱ्यामधनं बोलतो, ओमकार खैरे.
हां हां, बोला ना.
ते हिवऱ्यामध्ये पिंजरा लावला आहे, त्याच्यात भक्षक ठेवलं आहे, ते तुम्ही शेतकऱ्यालाच ठेवायला लावलेलं आहे का?
कोणाला?
शेतकऱ्यालाच.
नाही, कोणत्या हिवऱ्यामध्ये?
खोडद हिवरे, खोडद हिवऱ्यामध्ये, बोरमाळ्यात.
हिवरे नारायणगाव ना?
हो.
बरोबर, थांबा, मी त्यांना बोलतो. ते काय तसं हे बघा, आता वनरक्षकाकडे समजा जर लई ठिकाणी पिंजरा लावायला असेल तर ठीक आहे, तिथे एखाद्या शेतकऱ्याकडे कोंबडी देऊन तो ठेवू शकतो. पण जर कमी असेल तर मग तो स्वतः जाऊन ठेवू, काय अडचण नाही.
हो का? त्यांनी त्यांना शेतकऱ्यालाच सांगितलेलं आहे.
नाही नाही नाही, जर आता ते रिलेशन समजा जर समजा प्रत्येक वेळेस जाऊन तिथं ठेवायचं असेल रोज, आता कसं एका ठिकाणी तिथं लावला तर 8-8 दिवस, 4-4 दिवस आपल्याला भक्ष्य तिथं ठेवून रोज त्याचा चारा पाणी करावं लागतं. भक्ष्य ठेवलं तर ते भक्ष्याला परत काढून चारा पाणी करावं लागतं. जर समजा तिथलं शेतकरी जर तयार असेल तर ठीक, नसेल तर वनरक्षक तो पाहिजेच.
ठीक ठीक आहे, चालेल. एक मिनिट साहेब, हा, एक मिनिट चालू राहू द्या फोन.
बंधून दिलं.
सर, जय शिवराय.
जय शिवराय.
राजू बोर बोलतोय.
हां हां.
अहो, त्यांनी गरीब कुटुंब आहे, त्यांनी दोन त्या गावठी कोंबड्या आणून ठेवल्या, तेवढं तरी सहकार्य करायला पाहिजे ना.
बरोबर, मी सांगतो त्यांना.
आता आपलं सहकार्य असते ना हो, आता फार तुम हा ना.
असतं कायम पण त्यांचं आहे ना चारा पाणी तरी थोडं काय होतं ना आपल्याला पण
चारा बिरा करते ते ते पण ते कोंबडी आता त्यांनी त्या गावठी कोंबड्या आणल्यात काय 500-500-600 रुपयाला, माहिती काय झाले आता.
एक एक सहाशे.
वाघ हे सांभाळायचा आणि त्याची खाद्य ते आपण सांभाळायचं, काय हो, आता कुठं न्यायचं नाही सांगा ना साहेब.
भक्ष्य पण समजा. बोलतो, मी बोलतो स्वतः वैयक्तिक.
हा ना, हा ना, तर आमचं आहे ना तुमच्या अजिबात रोष नाही, तुम्ही पण हातबल झालेले आहेत, परंतु आता तुमच्या हातात राहिलेलं नाही काही.
नाही, लय लय हाल चालू आहे. नाही,
पण जेवढं तुम्हाला आहे ना जेवढं हा हा हा
शक्य होईल.
हाल चालू आहे.
जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करा.
हो हो करतो.
आणि तुम्हाला काय वाटतं, होईल का नाही बिबटमुक्त? म्हणजे आमच्या प्रयत्नांना समजा भविष्यात आम्ही काही प्रयत्न केली तर तुम्हाला काय वाटतं, यश येईन का नाही येईन बुवा? काय कायद्याच्या अडचणी सॉल्व्ह होतील का नाही?
कायद्याची अडचण चालू आहे, त्याच्यामुळे सगळं ठप्प आहे. पण मी एकदा बोलतो तुम्हाला.
ते आम्ही ना फेब्रुवारी महिन्यात आंदोलन करणार आहे.
कधी आधी एकदा या तुम्ही. मी
नाही नाही, तुमचं मार्गदर्शन घेणारे, अभ्यास करणारे, काय करता येईल बुवा आपल्याला.
या एकदा आलो की मी सांगतो तुम्हाला कसं करायचं.
हो हो, आणि ऐका ना सर, आता ठोकळे साहेब गेले, त्यांना बुवा भावपूर्ण श्रद्धांजली. परंतु तुम्हाला जमतंय का सगळे हँडल करायला? नाही तर माणूस मागवा.
नाही नाही, माणूस मागवतो. मी तेच म्हणतो, तुम्ही एक दिवस या, मी सांगतो तुम्हाला काय करायचं काय नाही. माणूस आणावं लागेल आपल्याला. एवढे हँडल होणार नाही. अख्ख्या तालुक्यात 400-500 बिबटे, आमच्या नुसार आकडा नाही, एवढे बिबटे समजणं सोपं नाही ना.
हां हां हां
मी तुम्हाला सांगतो तसं तुम्ही एकदा आले की मी आता थोडं ट्रेनिंगला आहे पुण्याला. तुम्ही आले की या मग आपण.
बरं. ठीक आहे ठीक आहे, तेवढं बघा, ते बक्षाचं बघा सर.
हो हो, चालेल.
आणि एका दोन पिंजरे अजून वाढवा थोडे.
असेल तर पाहतो मी, हां, सांगतो तुम्हाला.
हा, थोडं पुढच्या बाजूला आहे, बोरमाळ्याच्या बाजूला.
बरोबर.
त्यांना कॉन्टॅक्ट करायला सांगा. आणि अहो, काल इथून गेले ना, तो तरच सापडल्यानंतर तरच ज्यावेळी इथून गेला त्यावेळी परत या कुत्र्याने आले वाघाने. हा ना, ते असं लयच अवघड झाले हो, काही आता अवघड झाले. चालते चालते साहेब, ओके ओके, जय शिवराय.